आज आपण प्रभाग क्रमांक सोळा केडगाव या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे अधिकृत उमेदवार उभे आहेत.
लोकांचे वैयक्तिक छोटे मोठे खूप प्रॉब्लेम असतात, त्याचं पण आम्ही पूर्णपणे आमचा वेळ देऊन ते सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. नाही, तुम्ही जर पाहिलं अपक्ष उमेदवार जे उभे राहिले आहेत केडगावमध्ये, तुमचं राजकीय सहभाग त्यातून लोक ठरवत असतात. आणि हे जे अपक्ष तुम्ही म्हणताय उमेदवार आहेत, काय त्यांचं पॅनल आहे, तर केडगावची जनता सुद्धा हे अपक्ष झाले याचा अर्थ त्यांना पक्षांनी उमेदवारी नाकारलेली. लाईनमध्ये उभा होते सगळे, भारतीय जनता पार्टीचे तिकीट मिळावं यांना नाकारलंय, म्हणजे याच्या मागं कुठं काय काहीतरी कारण असेल. ते कारण म्हणजे मी जनतेतला माणूस आहे, जनतेत मिसळणारा माणूस आहे, म्हणजे लोकांना असं वाटत नाही का हा कुठंतरी दुसऱ्या याच्यातला माणूस. मी म्हणतो राजकारणामध्ये समाजकारणामध्ये जे कामं असतात ते कधी संपत नाही, तर अजून ते कामं करायचे आहेत म्हणूनच आम्ही भारतीय जनता पार्टीचा रस्ता धरलेला. हे तर फक्त आपण म्हणतो ना, हे ट्रेलर आहे, पिक्चर अभि बाकी आहे. माध्यमातून हे मोठे मोठे रोड जे केडगावच्या आपण म्हणतो रक्तवाहिन्या आहेत, त्याच्यामुळं केडगाव उदयाला आलं आहे. केडगावमध्ये या तीन रोडमुळं केडगावची भरभराट झाली. हे मोठे रोड झाल्यामुळं केडगावचा विकास व्हायला अजून त्याला हातभार. कामं करायची, कामं करायची तर सत्ता लागते आणि सत्ता जर आणायची असेल तर लोक विचारपूर्वक आम्हाला मतदान करतील. या पाठिंब्याबद्दल सांगायचं झालं तर मी ब्राह्मण समाजाचे खूप खूप आभार मानतो, त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पाठिंबा दिला आहे.
आज आपण प्रभाग क्रमांक सोळा केडगाव या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे अधिकृत उमेदवार उभे आहेत. तर अं, अं, सुनीताताई कांबळे राष्ट्रवादी काँग्रेस, वर्षाताई काकडे राष्ट्रवादी काँग्रेस, विजय पठारे भारतीय जनता पार्टी आणि अमोल येवले भारतीय जनता पार्टी असे उमेदवार इथे उभ अ, उभे आहेत. तर आज आपण आपल्या सोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अमोल येवले. तर आज आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. प्र- प्र- प्रभागामध्ये तुम्ही प्रचार करताय, तर नागरिकांचा काय प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
प्रभागामध्ये तुम्ही जर बघितलं तर खूप प्रचंड असा प्रतिसाद नागरिकांचा मिळतोय. आम्ही गेल्या मागील सात वर्षामध्ये प्रभागामध्ये रोडचे कामे असतील, ड्रेनेजचे असतील, प्रभागामध्ये अजून काही इतर छोटे मोठे कामं असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नागरिक पण त्यावर समाधानी आहेत आणि हे कामाबरोबरच आम्ही लोकांचे वैयक्तिक छोटे मोठे खूप प्रॉब्लेम असतात, त्याचं पण आम्ही पूर्णपणे आमचा वेळ देऊन ते सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे.
आता तुमच्या या प्रभागामध्ये अ, इतर पक्षांबरोबरच अपक्ष उमेदवारही उभे आहेत, तर त्याचा तुमच्या पॅनलवर काय परिणाम होईल का?
नाही, तुम्ही जर पाहिलं अपक्ष उमेदवार जे उभे राहिले आहेत केडगावमध्ये, ते शेवटी निवडणूक असती राजकारणामध्ये, तुम्हाला तुमचा लोकसंपर्क, तुमचं काय व्यवसाय असेल त्या माध्यमातून तुम्ही लोकांना कसं सामोरं जाता, तुमचं राजकीय सहभाग त्यातून लोक ठरवत असतात. आणि हे जे अपक्ष तुम्ही म्हणताय उमेदवार आहेत, काय त्यांचा पॅनल आहे, तर केडगावची जनता सुज्ञ आहे. जो उमेदवार कसा असावा, उमेदवार कसा असावा त्यावर राजकीय पक्ष त्याला उमेदवारी देत असतात. यांना हे अपक्ष झाले याचा अर्थ यांना पक्षांनी उमेदवारी नाकारलेली आहे. आणि मी तर म्हणल, मी रोज वार्डामध्ये गोरगरिबांचे कामं करतो, रोज कोणाचा फोन आला कुत्रं मेलंय उचलतो, कुठं ड्रेनेज चोकअप झालंय त्याची साफसफाई करून घेतो. म्हणजे माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, आणि हे जे लाईनमध्ये उभा होते सगळे भारतीय जनता पार्टीचे तिकीट मिळावं, यांना नाकारलंय. म्हणजे याच्या मागं कुठं काय काहीतरी कारण असेल. ते कारण म्हणजे मी जनतेतला माणूस आहे, जनतेत मिसळणारा माणूस आहे. म्हणजे लोकांना असं वाटत नाही का हा कुठंतरी दुसऱ्या याच्यातला माणूस आहे. त्यामुळं जनतेने जनता सुज्ञ आहे.
तर आता गेल्या मागील टर्ममध्ये पण तुम्हीच नगरसेवक होता आणि आता या पण टर्ममध्ये तुम्ही उभे आहात, तर प्रभागामध्ये जी काही कामं झाली त्या कामावर तुम्ही संतुष्ट आहात का, समाधानी आहात?
तसं पाहिलं तर जे कामं केले आता त्याच्यावर समाधानी मी आपसं मी म्हणतो, राजकारणामध्ये समाजकारणामध्ये जे कामं असतात ते कधी संपत नाहीत. तर अजून ते कामं करायचेत म्हणूनच आम्ही भारतीय जनता पार्टीचा रस्ता धरलेला आहे. तुम्ही पाहिलं तर पहिल्यांदा कामं होत नव्हती आमची, आता आठ दिवसातच म्हणजे भारतीय जनता पार्टीमुळं व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या पाठिंब्यामुळं, यांच्या म्हणजे आपण तुम्ही पाहिलं तर केडगावमध्ये आत्ता जवळजवळ माझ्या वार्डामध्ये तीन ते चार कोटीची कामं आत्ता चालू आहेत. अंबिकानगर असेल, राधाकृष्ण कॉलनी असेल, शाहूनगर असेल, शिवाजीनगर असेल, त्या भागामध्ये कामं चालू आहेत. ते एक तर फक्त आपण म्हणतो ना, हे ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी.
तर अशी कोणकोणती कामे राहिलीत असं म्हणजे?
नाही नाही तुम्ही जर पाहिलं तर आता आम्ही भूषणनगर सगळं संपूर्ण केलेलं आहे. डांबरीकरण असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, Bhushannagar, Shivajinagar, Ambikanagar, Shahunagar road, Nepti road, link road हे महायुती युतीच्या माध्यमातून हे मोठे मोठे रोड जे केडगावच्या आपण म्हणतो रक्तवाहिन्या आहेत, त्याच्यामुळं केडगाव उदयाला आलं आहे. आणि केडगावमध्ये ह्या तीन रोडमुळं केडगावची भरभराट झाली. त्यामुळं हे मोठे रोड झाल्यामुळं केडगावचा विकास व्हायला अजून त्याला हातभार लागतो.
मुख्यमंत्री साहेबांची सभा अहिल्यानगरमध्ये झाली, तर या सभेचा परिणाम तुमच्या पॅनलवर पडेल का?
नक्कीच परिणाम पडेल, कारण जनता सुज्ञ आहे. मुख्यमंत्री साहेबांची सभा म्हणजे ते महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, त्यांच्या हातात सगळ्या चाव्या आहेत आणि त्यांनी जो शब्द दिलेत पाणी योजनेसाठी असतील, काही रस्त्यांसाठी असतील, ते नक्कीच पूर्ण करणार. त्याची आणि पाणी योजनेचे डी पी आर आहे त्याला जे चारशे पंच्याण्णव कोटी रुपये त्यांनी जो शब्द दिला आहे त्याचं तत्व तत्वतः मंजुरी, कारण आम्ही मागच्या टर्ममध्ये त्याचा प्रस्ताव पण वरती राज्य शासनाला गेलेला आहे.
अ, आता एक उमेदवार म्हणून तुम्ही अ, जनतेला काय आवाहन करता?
एक उमेदवार म्हणून जनतेला, केडगावची जनतेला, केडगावची जनता तुम्ही पाहिलं तर काय करायचं कसं करायचं त्यांना सगळं ठाऊक असतं. आणि रोज कोण येतो मी कायम सांगत असतो, जे पंधरा दिवस झाले लोकांमध्ये प्रचारामध्ये पण सांगतो का तुम्ही ठरवायचं आहे, मतदान विचारपूर्वक करा. जो लोक येत रोज लोकात असतो, लोकांची कामं करतो, ते माणसं बघा. आणि हेच करत असताना महापालिकेमध्ये असू द्या, राज्यामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. शेवटी कामं करायची, कामं करायची तर सत्ता लागते आणि सत्ता जर आणायची असेल तर लोक विचारपूर्वक आम्हाला मतदान करतील व भाजप आणि राष्ट्रवादी यांच्या अशा आमच्या पॅनलला नक्कीच केडगावची जनता निवडून देईल.
आज अ, जी काय ब्राह्मण सेवा संघाची मीटिंग झाली त्याच्यामध्ये अ, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना अ, ब्राह्मण सेवा संघाने पाठिंबा दिला आहे, तर या पाठिंबा अ, बद्दल तुम्ही काय सांगाल?
या पाठिंब्याबद्दल सांगायचं झालं तर मी ब्राह्मण समाजाचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पाठिंबा दिला आहे. ब्राह्मण समाज म्हणजे खूप हुशार आणि सुज्ञ असा समाज आहे, त्यांना सगळं कळतं, काम करणारे कोण, काम न करणारे कोण. त्याच्यामुळे त्यांनी जो पाठिंबा दिला तो खूप मोलाचा असा पाठिंबा आहे आणि नक्की आम्ही त्याचं चीज करू.
तर आज आपल्यासोबत होते अमोल येवले, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकृत उमेदवार. अ, Media Daily News प्रतिनिधी सुनील गायकवाड, अहिल्यानगर.